मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जी सावी आहे ती तिथे त्या अंगदला भेटत असते आणि अंगद म्हणत असतो की हे बघ सावी, तुला सांगतो मी, खरंच आपलं काम होणं सॉलिड आहे. सावी तर जाम खुश झालेली असते, कारण की तिला त्याने 1 लाखाचा चेक दिलेला असतो, त्यामुळे ती खूपच खुश असते. तेवढं आता इकडं जी दामिनी त्या आहे त्या पण खूप खुश असतात. धैर्य इकडं झोपलेला असतो, त्याला ती इरा आहे, इरा ज्यूस घेऊन येते आणि म्हणते की धैर्य धरा ज्यूस. तर आता लगेच ती ज्यूस पाजते. मग ज्यूस प्या, धैर्य ज्यूस प्यायला लागतो आणि तेवढ्यात तो म्हणतो की ज्यूस, तो लगेच म्हणतो असा कुठं असतो का ज्यूस, किती घाण लागतो हा ज्यूस, असा नसतो हा ज्यूस. आणि ते म्हणतो की नाही, हा मला नाही प्यायचा हा ज्यूस असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतो की हो ना, मला नाही प्यायचा, दुसरं काही नाही आहे का ज्यूस, हे काय आणलं तुम्हाला पहिला? इरा इरावरती ओरडतो. तर आता इरा म्हणते की धैर्य असं का करताय, का रागवताय तुम्ही? तर आता धैर्याची चिडचिड होत असते, कारण की सावी त्याच्यासोबत नसते, त्यामुळे त्याची खूपच चिडचिड होत असते. तर आता इकडं जी दामिनी आहे, दामिनी त्याच्या तिकडे असतात. तर आता इकडं जो अंगद आहे त्याला एक कॉल येतो. तो कॉलर बोलतो की काय आता काय करायचं, माझं खूप मोठं स्वप्न होतं. आणि तेवढ्यात तो त्याच्यात कळतं की हे सगळं त्याची डील वगैरे कॅन्सल झाली आहे, त्यामुळे त्याला खूप हे होतं आणि त्याला खूप आनंद होतो, कारण की ते म्हणतात की हे बघा आता काय करायचं आपण, आता ती डील कॅन्सल झाली आहे असं तो हिला सांगतो. जी सावी आहे तिला तो सांगतो की ही डील कॅन्सल झाली आहे. तर ते म्हणतो की काय डील कॅन्सल झाली, अशी कशी डील कॅन्सल होऊ शकते, डील कॅन्सल नाही होऊ शकत ही, असं कसं काय झालं? तर आता लगेच ते म्हणते की हो हे सगळं कॅन्सल झालं, अहो माझ्या आईचं स्वप्न होतं, ते स्वप्न पण मोडलं, आता काय करू मी, असं म्हणत असतो तो. तर आता लगेच सावी म्हणते की हो अंगद असं काय करताय तुम्ही? आता सावीचा चेहरा पूर्ण उतरून जातो, तिला कळतच नाही आता काय करावं ते. आणि तो म्हणतो की मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, पण मला आता तो माझा चेक द्या असं म्हणत असतो. इकडे आता सावी जायला निघते, ती आता इकडे येते पराग आणि रिनीकडे, त्यांना भेटते आणि म्हणते ती घडलेलं सगळं सांगते. तर आता ते म्हणतात की काय अगं सावी असं का घडतंय तुझ्या आयुष्यामध्ये, आम्हाला पण काहीच कळत नाही अगं सावी, खरंच ना तुझ्या आयुष्यामध्ये काय चाललंय ना काय माहिती, असं ते म्हणत असतात. तर सावी म्हणते की हो ना गं, बघ ना असं घडतंय माझ्या आयुष्यात, काही एक झालं का एक होतंय. तर आता इकडं सावी म्हणते की आता घरी जायला हवं मला. ती घरी जायला निघते आणि आता घरी येते तर काय, इकडं जो धैर्य आहे तो किचनमध्ये काहीतरी खायला शोधत असतो. तेवढा सावी म्हणते की धैर्य थांबा, मी तुम्हाला ॲपल कापून देते. तर आता लगेच म्हणते की नाही नाही मला नको तुझ्या हातचं खाई, तुझ्या हातचं खाण्यापेक्षा मी हे मिरची खाईल आणि मिरची खायला लागतो. तर आता सावी म्हणते धैर्य काय करताय तुम्ही असं, अहो माझ्या हातचं का नाही खाते? तेवढं ती मध घेते आणि धैर्याला चमच्याने मध पाजत असते आणि म्हणते की धैर्य मध प्या. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता धैर्य खरंच सावीच्या प्रेमात पडेल की नक्की यांच्या दोघांमध्ये काय होणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.